नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मुक्ता आणि सागरचं बोलणं सावनी ऐकते, त्यामुळे ती घाबरते. दुसरीकडे मात्र आता कोमल खूपच उदास असते, तेव्हा तिची आई तिला म्हणू लागते की मी तुझ्यासाठी खिचडी बनवू का? तेव्हा मुक्ता म्हणते मी बनवू का, छान तुला आवडते तशी मौसूद. तेव्हा ती होकार देते. इतक्यातच मुक्ता म्हणते पण आज आपण सेलिब्रेट करूया, मी छान खीर बनवलेली आहे. आणि आता खीर हे नाव ऐकताच लगेचच सावनी घाबरते. तेव्हा ती मुद्दामूनच सावनीला म्हणते तुम्ही पण खाणार ना, म्हणजे अर्थात खाणारच असेल, तुम्हालाही आनंद झालाच आहे ना. तर तेव्हा मात्र सावनी म्हणते हीच ती खीर जी विषारी खीर आहे आणि यामध्ये ती विष टाकून मला देणार आहे. इकडे मात्र आता मुक्ता खीर देण्यासाठी जाते, तेवढ्यात ती लकीला आवाज देते आणि सगळ्यांसाठी खीराची वाटी लकीला आवाज देते आणि सांगू लागते की ही सगळ्यांना दे. त्यानंतर मात्र दोनच वाट्या ती ट्रेमध्ये घेते आणि आता त्यामध्ये मुद्दामून ती पावडर टाकू लागते. हे मात्र सावनी बघते आणि सावनीने बघावं यासाठी मुक्ता असं दाखवत असते. त्यानंतर सावनी पटकन दुसरीकडे बघून घेते आणि मुक्ता असं दाखवते की मला कोण बघत तर नाहीये ना. त्यानंतर त्या दोन वाट्या घेऊन मुक्ता ट्रेमध्ये घेऊन येते आणि इकडे आता सावनी मनाशी म्हणते म्हणजे ह्या वाटीमध्ये विष आहे हे लक्षात ठेवेन मी. आणि त्यानंतर आता घ्या तुम्ही, घ्या तुम्ही असं करता करता दोघीजणी वेळ वाया घालवत असतात. तेवढाच सागर तिथून उठून येतो आणि पटकन गोल गोल ट्रे फिरवतो आणि म्हणतो काय चाललं आहे तुमच्या दोघींचं, आणि घेऊन टाका या वाट्या. आणि पटकन दोघींना वाट्या देतो. तेव्हा मात्र आता दोघीही घाबरतात की बापरे कोणती वाटी कोणाला आली. इकडे मात्र लगेचच आता मुक्ता घाबरलेला चेहरा करून वाटीतली खीर पिऊ लागते आणि हे बघताच आता सावनीला बरोबर खात्री पटते की नक्की ती वाटी मुक्ताला गेली आहे, त्यामुळे तिला थोडासा त्रास होतो आहे. आणि हे बघून मात्र आता सावनी पटापट खीर खायला लागते. त्यानंतर मात्र तिथे सोफ्यावर जाऊन मुक्ता मस्तपैकी आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलून खीर एन्जॉय करते. त्यामुळे आता सावनीच्या लक्षात येतं की विषारी वाटीतली खीर ही मलाच आली आहे. त्यामुळे ती आता लगेचच इश्यू करू लागते आणि आरडाओरडा करू लागते आणि सगळेजण म्हणतात की काय गं, काय झालं तुला? तेव्हा मात्र सावनी सांगते या मुक्ताने माझ्या वाटीमध्ये विष टाकलं आहे. त्यामुळे आता सगळ्यांना फारच आश्चर्य वाटतं आणि तेव्हा मुक्तासुद्धा खूप बोलू लागते. त्यानंतर सावनी म्हणते खरं आहे ना? तर ती म्हणते हो बरोबर, मी टाकलं आहे तुझ्या वाटीमध्ये विष. आणि आता लगेचच सावनी हातपाय जोडू लागते, पटकन डॉक्टरांना बोलवा. तर ती म्हणते त्याची काही गरज नाहीये, माझ्याकडे एक औषध आहे जे तू 10 मिनिटात घेतलं तरच तुला बरं वाटेल. काय आहे ना, मी डॉक्टर आहे ना शेवटी. आणि असं म्हटल्यावर ती एक इंजेक्शन सागरच्या खिशामधनं काढते आणि तेव्हा आता सावनी अजूनच घाबरते. परंतु आता ती सगळ्यांना सांगू लागते की प्लीज तुम्ही मला वाचवा ना. तर आता मुक्ता म्हणते की कोमलच्या लग्नाच्या दिवशी जे काही झालं ते सगळं कबूल कर, तेव्हाच मात्र तुला यातून सुटका भेटेल. आता सावनी म्हणते, मी काहीच केलेलं नाहीये. आणि आता ती प्रत्येकाला हात जोडू लागते, परंतु सगळेजण तिला झिडकारतात. त्यानंतर आता सावनी म्हणते, सागर तू तरी सांग ना, ही डॉक्टर आहे ना, ही कशी काय असं करू शकते? तेव्हा सागर म्हणतो, बरोबर आहे, तिने केलंच नाहीये, मी टाकलं आहे तुझ्या वाटीमध्ये विष. असं म्हटल्यावर आता सगळ्यांना खूपच धक्का बसतो. त्यानंतर मात्र आता बघ थोडाच वेळ शिल्लक आहे तुझ्याकडे, आणि असं म्हणून दोघेही जण तिच्यासमोर ते इंजेक्शन घेऊन खाली बसतात आणि टिक टिक वन असं म्हणू लागतात. इतक्यात सावनी प्रचंड घाबरते आणि प्लीज मला मरायचं नाहीये, मला वाचवा ना कोणीतरी असं म्हणून सगळ्यांच्या हातापाया जोडू लागते, परंतु तिला कोणीही मदत करत नाही. आणि इकडे आता ठीक आहे, मला मरायचं नाहीये, मी कबूल करते आणि असं म्हणत आता जोरातच ओरडते, मीच केलं आहे सगळं. आणि हे म्हणत आता एक एक सत्य ती कबूल करू लागते की हो बरोबर आहे, या कोमलचं लग्न हिला त्रास व्हावा म्हणून हे सगळं मी केलेलं आहे. आणि त्यानंतर सागर म्हणतो, आता तुला त्रास होतो आहे का श्वास घ्यायला? त्या दिवशी मुक्ताला झाला तेव्हा? तर तेव्हा ती तेही कबूल करते, हो मीच मुक्ताला पाण्याच्या टाकीमध्ये टाकलं होतं आणि गुंडांना पाठवलं होतं. त्यानंतर अभिषेकलाही सगळा प्लॅन मीच फॉलो करायला लावला होता. आणि आता हे ऐकताच सगळ्यांना प्रचंड संताप होतो. दुसरीकडे मात्र आता सगळे गुन्हे ती कबूल करत असते आणि येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मुक्ता मात्र सावनीला घरातून बाहेर काढून देते. त्यानंतर आता इंद्रा म्हणते, निघते का तुला चप्पल फेकून मारू? तेव्हा आता सावनी म्हणते, त्याची काही गरज नाहीये, मी सावनी आहे, पलटवार केल्याशिवाय राहणार नाही. आणि तेव्हा आता अजूनच हात धरून सागर तिला सोसायटीच्या बाहेर काढतो. तेव्हा ती म्हणते, शेवटी काय आहे ना, ह्या मला जो त्रास झाला ना तो या कोमलला सुद्धा होणार आहे, कोणीच लग्न करणार नाही हिच्याशी, हिला खूप त्रास होईल असं ती तिला बोलत असते. तेव्हा सागर अगदी छाती ठोक सांगत असतो की मी माझ्या बहिणीचं लग्न लावून देईल, तू त्याची काळजी करू नको आणि अगदी उद्याच लावून देईल असं म्हणून तो तिला बिनधास्तपणे सांगू लागतो. इकडे आता मुक्ताला विचार पडतो की सागर असं का म्हणत आहे. इतक्यात आता येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहेत की सागरने आता सावनीला आश्वासन दिल्यामुळे, सगळ्यांसमोर सांगितल्यामुळे आता तो मिहीरला कोमलच्या लग्नासाठी विचारणार आहे आणि मिहीर मात्र आता सगळ्यांच्या आनंदासाठी आणि कोमलसाठी कोमलशी लग्न करायला तयार होणार आहे. आणि आता सावनीला मात्र अजूनच त्रास होणार आहे की या सगळ्या गोष्टीमुळे तिचाच भाऊ आता तिच्याच प्लॅनवर पाणी कारण आता मिहीर आणि कोमलचं लग्न येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.